मराठा आरक्षण संदर्भात आजच्या घडीला मोठा वाद आणि तितक्याच जास्तीच्या चर्चा सुद्धा ऐकायला मिळत आहे. साधारण वर्षभरापूर्वी manoj jarange patil यांच्या माध्यमातून मराठा आरक्षणाचा मुद्दा पुन्हा एकदा नव्यानं पेटलाय. गेल्या वर्षभरामध्ये ह्या अनुषंगानं बऱ्याच बैठका सुद्धा झाल्या, चर्चा झाल्यात, आंदोलनं पण झालीत, पण सरते शेवटी हातात मात्र काहीच आलेलं नाहीये. पण ह्या सगळ्यामध्ये कुठे ना कुठे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनाच अनेक वेळा टार्गेट केला गेल्याचं सुद्धा पाहायला मिळालं. पण आता खरोखरच देवेंद्र फडणवीस हे ज्या सगळ्याला जबाबदार आहेत का? त्यांनी घेतलेल्या भूमिका मराठा आरक्षणाला फायद्याच्या होत्या का की तोट्याच्या होत्या? आणि विशेष म्हणजे मराठा आरक्षणाच्या विषयी देवेंद्र फडणवीस यांनी खरंच वेगळी भूमिका घेतली आहे का? या संदर्भात ह्या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूया. नमस्कार, मी ऋतुजा आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta, थोडक्यात पण महत्त्वाचं. देवेंद्र फडणवीस आणि मराठा आरक्षण समजून घेण्यासाठी आपल्याला काही प्रमाणामध्ये भूतकाळातले काही संदर्भ समजून घ्यावे लागतील. यामध्ये मराठा समाजाच्या आरक्षणाची मागणी सगळ्यात प्रथम माथाडी कामगार नेते स्वर्गीय अण्णासाहेब पाटील यांनी 1980 मध्ये करून मराठा समाजामध्ये जागृती केली होती. त्यानंतर पहिला मराठा आरक्षणासंदर्भात मोर्चा हा 22 मार्च 1982 मुंबईत काढला गेला होता. त्यावेळी आरक्षण देण्याची मागणी मुख्यमंत्री बाबासाहेब भोसले यांनी मान्य केली होती. पण दुसऱ्याच दिवशी अण्णासाहेब पाटील यांचा मृत्यू झाला. अर्थात त्यानंतर मराठा आरक्षणाची लढाई थंडावली. मराठा समाजाचे 1978 पासून जवळपास 2010 पर्यंत अनेक मुख्यमंत्री झालेत. त्यामध्ये बाबासाहेब भोसले, वसंतदादा पाटील, शिवाजीराव पाटील निलंगेकर, शंकरराव चव्हाण, शरद पवार, नारायण राणे, विलासराव देशमुख, अशोक चव्हाण हे मुख्यमंत्री मराठा समाजाचे झालेत. पण यापैकी कोणीच सकारात्मक भूमिका घेऊन उपयुक्त निर्णय घेतलेले दिसत नाहीत. त्यामुळे आतापर्यंत सर्वसामान्य गरीब मराठा समाजाला न्याय मिळाला नाही असं बोललं जातं. विशेष म्हणजे ह्या संदर्भात महत्त्वपूर्ण सर्वेक्षण करणं अपेक्षित असताना त्याकडे फारसं लक्षही दिलं गेलं नाही. त्यानंतर 1995 खत्री आयोगामध्ये मराठा समाजाच्या कुणबी पोटजातीला आरक्षण मिळालं, पण मराठ्यांना आरक्षण मिळालं नाही. 2004च्या न्यायमूर्ती बापट आयोगानं 2008 साली अहवाल सादर केला. अहवाल मराठा आरक्षणाच्या समर्थनार्थ 4 विरुद्ध 3 असताना डॉक्टर अनुराधा भोईटे यांचे केवळ अंतिम मीटिंगला गैरहजर होत्या, म्हणून जस्टिस बापट यांनी त्यांचं मत खारिज केलं. डॉक्टर अनुराधा भोईटे यांना हृदयविकाराचा झटका आल्यामुळेच शेवटच्या मीटिंगला त्या येऊ शकल्या नव्हत्या. मग 3 विरुद्ध 3 अशी मतं झाली. त्यावेळी अध्यक्ष बापट यांना मत टाकण्याची संधी मिळाली आणि त्यांनी आपलं मत मराठा आरक्षणाच्या विरोधात टाकलं आणि मराठा आरक्षण 4 विरुद्ध 3 असं फेटाळून लावण्यात आलं. त्यानंतर ह्या संदर्भात अनेक आंदोलनं होत गेली, पण ठोस निर्णय मात्र होऊ शकला नाही. पण त्यानंतर मराठा समाजासाठी आरक्षणाचा कायदा 2018 साली तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असताना तयार करण्यात आलेला होता. ओबीसी समाजाप्रमाणेच मराठा समाजाला सुद्धा 16% आरक्षण देण्याचं विधेयक एकमतानं ह्याच कार्यकाळात विधिमंडळामध्ये मंजूर करण्यात आलं होतं. पण त्यानंतर पुढे ह्या आरक्षणाला कोर्टामध्ये आव्हान दिलं गेलं. तेव्हा सरकारच्या वतीनं जोरदार लढा कोर्टामध्ये लढला गेला. हायकोर्टामध्ये तत्कालीन युती सरकारनं घेतलेल्या मेहनतीमुळेच मराठा आरक्षण हे वैध ठरलं होतं. आणि विशेष गोष्ट म्हणजे आजपर्यंत देशात आरक्षणाचे 2 कायदे वैध ठरले.
त्यामध्ये एक महाराष्ट्राचा आणि दुसरा तमिळनाडूचा. यासाठी देवेंद्र फडणवीस यांनी मोठे प्रयत्न केले असं सुद्धा बोलल्या जातं. म्हणजे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना चंद्रकांत पाटील आणि त्यांच्या टीमनं मराठा आरक्षण देण्यासाठी उत्कृष्ट आणि अथक परिश्रम घेतलेले होते. देवेंद्र फडणवीस यांनी अनेक रात्री जागून मराठा समाजाला टिकणारं आरक्षण देण्यासाठी काम केलं होतं. देवेंद्र फडणवीस यांनी जवळपास 20 रात्री जागून मराठा आरक्षणासाठी कायदा तयार केला होता अशी सुद्धा चर्चा होती. मराठा आरक्षणाचा कायदा विधिमंडळामध्ये मंजूर झाला, हायकोर्टामध्ये सुद्धा मंजूर झाला. मराठा समाजाला आरक्षण दिलं तेव्हा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होते आणि सुप्रीम कोर्टात केस सुरू असताना मुख्यमंत्री उद्धव ठाकरे होते. पण उद्धव ठाकरेंचं सरकार असताना मराठा आरक्षणाची बाजू सुप्रीम कोर्टात नीट मांडली गेली नाही असा आरोप महायुतीकडनं केला जातो. उद्धव ठाकरे यांच्या सरकारनं 4 चांगले वकील नेमले असते तर मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न त्याच दिवशी निकाली लागला असता. त्यामुळे मराठा समाजाचे खरे मारेकरी हे उद्धव ठाकरे असं मत चंद्रशेखर बावनकुळे यांनी व्यक्त केलं होतं. एकंदरीतच आजच्या घडीला आंदोलनाच्या माध्यमातून देवेंद्र फडणवीस यांना व्हिलन करण्याचा जो प्रयत्न केला जातोय तो कुठेतरी जाणीवपूर्वक केला जातोय असं सुद्धा बोलल्या जातंय. कारण की देवेंद्र फडणवीस यांनी अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ अंतर्गत अनेक महत्त्वपूर्ण निर्णय घेतले असल्याचं सुद्धा दिसतंय. आता देवेंद्र फडणवीस यांच्यावरती मुद्दामून आरोप केले जात आहेत का आणि ह्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.